काय त्यांच्या जो केंद्रातलं सरकार आहे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत केंद्रामध्ये तपास ईडी हे तीन लोक आहे हे तीन कार्यकर्ते वापरतीलच हो ना मोठे आरोप लावून कोणाला आत्महत्या टाकायला त्यांना सोपंच आहे त्यांनी इतके इतके दिवस दहा वर्ष अनेकांनी ईडी लावली कोणाला तरी त्यांनी काहीतरी पुरावा काढला का अनिल देशमुखावर को शंभर कोटीचा आरोप लावला त्याच इन कोर्टामध्ये एक कोटीवर आले शंभर कोटीचा आरोप कशाला लावला मग एक कोटीवर आले एक कोटी कुठून शंभर कोटी कुठं हे दिसतं महाराष्ट्रात नाही सगळ्या देशामध्ये हे चालेल कुठे आरोप लावून आमच्याकडे आले तर आदर्श तिकडे राहिले तर पद्माश आदर्श

माझ्या बाजूला राहा आणि मी कारखान्यासाठी त्याच्याकडे असं तुमच्या टीव्हीवर त्यांनी इंटरव्ह्यू दिलेला आहे माझा आहे का प्रलोभन निवडणुकीच्या काळात सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना देता येत नाही आणि म्हणून निवडणूक आयोगाने देवेंद्र फडणवीसांवर कारवाई केली पाहिजे अशी मागणी आमची आहे महाविकास आघाडीचे काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे की महाविकास आघाडीच्या उमेदवारासोबत आम्ही आहोत त्यामुळे संबंध खराब होण्याचं कुठलंही कारण नाही त्या काळात ज्यावेळेस जागा वाटपाच्या वेळेस ज्या धोठाकरे साहेबांनी जाऊन तिथं जागा डिक्लेअर केली त्यावेळेस आम्ही प्रतिक्रिया दिली या आघाडीचा धर्म नाही या आघाडीचा धर्म तुम्ही पाळत नाही आम्ही सांगितलेलं आहे विरोध आम्ही त्यावेळेस दर्शवला पण आता आम्ही प्रभाव आहोत वर्ल्ड पीच्या ह्याच्यात आहोत त्याच्यामुळे ही चर्चा आता होऊ शकत पण विशाल पटना कारवाई देखील झालेली पाहायला उद्धव ठाकरे नाही त्याला मंडण खाणाऱ्या माणसाचं ब्राह्मण त्याला मंडण खाणाऱ्या ब्राह्मणांचं ब्राह्मण समाज त्याचा करेल ब्राह्मण समाज म्हटलं तर समाजात एक शुद्ध समाज आहे त्याला मासाड चालत नाही दारू चालत नाही जे लोक मासाड करतात त्याला ब्राह्मण मारत नाही ब्राह्मणच नाही नाराज व्हायची कोण कारण आहे तुमच्यावर आम्ही सोबत खाल्लेला आहे त्याच्यामुळे सांगितलं ना आम्ही सोबत खाल्लेलं आहे आणि माझा मित्र हे चूक नाही करत शरद पवार शरद पवार ही अस्वस्थ होत नाहीत त्यांना आजवर ही अटॅक आला नाही अशा प्रकारचं वक्तव्य नारायण राणे यांनी केलेलं आहे नारायण राणे काही शरद आरोप शरद पवारने असा आरोप केलाय की देशातली निवडणूक महाराष्ट्रात निवडणूक पाच टप्प्याची गरज नसताना तामिळनाडू मध्ये एक टप्प्यात घेतात पाच टप्प्यात तुम्हाला प्रचाराला सुलभता यावा असं म्हणून ते शरद पवारांच्या आरोपात आपलं सहमती आहे का खर तर ही जी प्रक्रिया ज्या असतात निवडणुकीच्या काँग्रेसने आपण पाहिलं की काँग्रेस सत्तेत असताना एक दोन टप्प्यात नाही तर जास्तीत जास्त तीन टप्प्यात अशा निवडणुकीचं कारण की एक लाँग टाईम प्रोसेस होणं त्यामुळे आचारसंहितीच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं थांबतात था। आज आपल्या था इथं पिण्याचं पाणी नाही अनेक जिल्ह्यात पिण्याचा पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ आहे लोकांमध्ये त्रायी त्रायी वाचलेली आहे पण ज्या पद्धतीनं जिथं जिथं त्यांना खिंडार होतं लोकांचा विरोध होता जनतेचा रोष होता प्रचंड जीड नरेंद्र मोदी आणि भाजपच्याबद्दल होती त्या त्या राज्यामध्ये त्यांच्या सोयीप्रमाणे निवडणूक आयोगाला सांगून महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये निवडणुका करणं जे हे नरेंद्र मोदीचं स्वतःची आणि भाजपची भीतीचं दर्शन आपल्याला पाहायला मिळते आहे आज आपले किती लोक विकासाची कामं सगळी थांबली आणि अशा या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे मैनोनसी निवडणुका मी स्वतःच दोन महिने फिरतो आहे निवडणुकीत अजून एक महिना फिरायचा आहे हो पण सांगलीच्या जागेवरून जो काही वाद होता अचानक काय आपलं मत आहे त्यावरती आणि काय नक्की घडलं हा आता महाविकास आघाडीमध्ये ठरलेल्याप्रमाणे ज्यावेळेस मी साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब आम्ही जॉईनली प्रेस कॉन्फरन्स करून सांगितलं महाविकास आघाडीच्या जागा आम्ही डिक्लेअर केल्या त्याप्रमाणेच या होईल सांगलीची जागा ही शिवसेनेला गेलेली आहे महाविकास आघाडी म्हणून आम्ही त्यांचा घटक म्हणून आम्ही शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत चंद्र पाटील यांच्याबरोबर परवा मी आमच्या पु्थीराज चव्हाण साहेब बाळासाहेब थोरात साहेब आम्ही तिघे जाऊ चंद्र पाटलाला महिलाच्या सामोरं आणून आम्ही तिथं पाठिंबा पण जाहीर केला काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा पण घेतला आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडीत म्हणून आम्ही उमेदवाराच्या भागात ठेवून ही टीका करणाऱ्या म्हणजे सूर्यावर विज्ञा झाला काय त्याच्या तोंडावर सोलापूर विधानसभेत मराठा समाजाचा धंगळ अपमान केला त्यांनी आम्ही त्याला माफी मागायला लावली एकदा आणि दोनदा कुठल्याही समाजाच्या बद्दल या नाम सातपुतेने मराठा समाजाच्या लोकांनी ऐकलं पाहिजे रेकॉर्ड आहे विधानसभेच्या एकदा नाही दोनदा त्यांनी मराठा समाजाचा अपमान केला राम नाव ठेवल्याने भगवान श्रीराम होत स्वतःला राम म्हणून असेल तर रामासारखं वागलं पाहिजे त्याला रेकॉर्ड नाही विधानसभेच्या दोन वेळा माफी मागितली त्यांनी खरंच भाग